महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना पुणे विभागाच्या वतीने आयोजित गुरुसन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस या सोहळ्यात आहुपे, तालुका आंबेगाव येथील शासकीय माध्यमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक श्री सुरेश तुकाराम हुले यांना सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार सोहळा शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील महात्मा फुले सांस्कृतिक सभागृह, वानवडी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे नेतृत्व कार्यसम्राट शिक्षक आमदार श्री जगन्नाथ मोतीराम अभ्यंकर यांनी केले. यावेळी कोकण विभागाचे आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे तसेच पुणे विभाग शिक्षक सेनेचे अध्यक्ष श्री सुनील जगताप यांच्या हस्ते श्री हुले यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. या सोहळ्यास माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. गुरु सन्मान पुरस्कार हा शिक्षक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी घेतलेली मेहनत आणि समाजकारणातील योगदान यासाठी दरवर्षी दिला जातो. यंदा हा मान श्री सुरेश तुकाराम हुले यांना मिळाल्याने आहुपे व आंबेगाव तालुक्यात अभिमानाचे वातावरण आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.